नमस्कार मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सरकार कोणतंही येवो, महाविकास आघाडीचं येवो किंवा महायुतीचं येवो, कोणाचीही सत्ता येवो, त्यांनी जे वचननाम्यामध्ये जाहीरनाम्यामध्ये जे वचनं दिले ते आपण आपली पहिली म्हण आहे, दुःखामध्ये कोणता निर्णय घ्यायचा नाही आणि सुखामध्ये कोणाला आश्वासन द्यायचं नाही. तशीच गत आता सध्या झाली महाराष्ट्रामध्ये. जे अगोदर सरकार होतं सत्तेवर ते म्हणजे महायुती, त्यांनी लाडकी बहीण योजना आणली, त्यामध्ये दीड हजार प्रत्येक महिलेला द्यायचं त्यांनी आश्वासन दिलं आणि दिले पण. दिवाळीच्या अगोदर त्यांनी भावाची ओवाळणी म्हणून दिलं आणि निवडणूक लागल्या तर प्रचारसभेमध्ये प्रचार करत असताना त्यांनी महिनाभर त्यांनी प्रत्येक सभेमध्ये सांगितलं की आम्ही महिलांना दीड हजाराच्या ऐवजी आम्ही एकवीसशे रुपये महिना देणार लाडकी बहीण योजनेसाठी, आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही बारा हजार जे देतो केंद्र सरकार आणि महाराष्ट्र राज्य त्यामध्ये आम्ही पंधरा हजार करू. आणि महाविकास आघाडीतर्फे काय वचन देण्यात आलं आहे की आमची जर सत्ता महाराष्ट्र राज्यामध्ये आली तर आम्ही लाडकी बहीण योजनेला दीड नाही दोन नाही तब्बल आम्ही तीन हजार रुपये महिना देऊ आणि शेतकऱ्यांना तर देणारच आहोत, असं आश्वासन दोन्हीही पक्षांकडून महाराष्ट्र राज्यासाठी आलेलं आहे. तर यामध्ये सत्ता स्थापना कोणाची हो, लाडकी बहीण योजनेसाठी एकवीसशे रुपये तर फिक्सच आहेत महायुती सरकार आलं तर. महाविकास आघाडी जर आली सत्तेत तर तीन हजार रुपये महिना महिलांना सुरू होणार आहे, हे अगदी सत्य आहे आणि त्यांना तो द्यावाच लागणार, कारण तो जाहीर केलेला आहे. यामध्ये कोणताही बदल करता येत नाही आणि बदल करायचा असेल, बंद करायचा असेल तर त्याला काहीतरी ठोस सबूत पुरावा लागेल, जनता नाराज होईल. यासाठी इतकं टोकाचं ते पाऊल आता घेऊ शकत नाहीत, त्यांना ही योजना चालू ठेवावीच लागेल आणि बोलल्याप्रमाणे महिना द्यावाच लागेल. महिलांसाठी ही खूप आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म जर कोणाचा भरायचा राहिला असेल तर भरून घ्या आणि त्या योजनेचा आधार घ्या, योजनेचा फायदा घ्या. तर नक्की तुम्हाला काय वाटतं याविषयी नक्की कमेंटमध्ये सांगा. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.